तर अ, नमस्कार बापू, अ, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर.
नमस्कार.
अ, आपल्याकडे म्हणजे अ, एकूण क्षेत्र किती आहे बापू?
आमच्याकडे पंचवीस एकर जमीन आहे.
हो का? आणि अ, या पंचवीस एकरमध्ये आपण पूर्ण फळझाडं लावली आहे का?
फळझाडं आहेत.
नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. अ, तर मित्रांनो, आजपर्यंत आपण बैल खरेदी विक्रीचे व्हिडिओ बनवले बरेच आणि त्याच्यानंतर आज पहिली वेळ आपण एका शेतीमध्ये जात आहोत, अ, म्हणजे त्या अ, शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी. तर हा काही असं मुलाखत वगैरे अशा प्रकारचा प्रकार नाही आहे, फक्त आपल्याला त्याची शेती पाहायची आहे, कशा प्रकारची आहे शेती आणि ते तुम्हाला सुद्धा दाखवायची आहे. आणि त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर ते शेतकरी आहेत अ, जनार्दन बापू जाधव. तर अ, यांची शेती आमच्या गावावरून एक अडीच तीन किलोमीटर अंतरावर आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी शेतीमध्ये अ, भरपूर सारे फळ फळझाडं लावले आहेत, जसं की आंबा, फणस, स- लिंबू, करवंद. तर अशा प्रकारची फळझाडं त्यांनी तीस वर्षाआधी लावलेली आहेत आणि त्यांचं आजचं जे उत्पन्न आहे त्यांचं तर ते खूप अ, जास्त आहे. अ, जसं आपण म्हणतो आपल्याकडे काप कापूस लावला होता, तूर लावला होता, तर आपल्याला त्याच्यामध्ये परवडत नाही, पण त्यांची शेती आहे, त्यांची शेती म्हणजे अ, कधीच त्यांना नुकसान होत नाही, कारण कुठलं ना कुठलं फळ त्यांचं येतं. तर अ, आणि त्यांच्याकडे पाहून आता हजारो लोकांनी म्हणजे तशा प्रकारची शेती करायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी जे तीस वर्षाआधी शेती केली होती तशी शेती आता बाकी शेतकरी अ, करतायत. जसं की माझं स्वतःचं उदाहरण सांगतो, हे बघा आमच्या शेतामध्ये अ, ह्या अ, साईडनं करवंदाची झाडं आहेत, <coughs> आतमध्ये संत्रा, फणस आणि लिंबू अशा प्रकारची आम्ही झाडं लावली. तर अ, ह्या कलमासुद्धा आपण बापूकडूनच आणलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे आपल्याला फणस आणि अ, गुलाबी करवंदाची अ, रोपंसुद्धा मिळतात. अ, तर ते सर्व गोष्टी आपल्याला तिथं गेल्यावर समजतील आणि तिथं आपल्याला बापूचा मोबाईल नंबर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मी अ, म्हणजे अवेलेबल करून देईल. तर अ, पहिले बापूची शेती बघू, त्याच्यानंतर त्यांच्याकडे असलेल्या असणाऱ्या कलमा वगैरे पाहू आपण, करवंदाचे रोपं आणि ते करवंदावर काहीतरी प्रोसेस करतात आणि त्याच्यापासून चेरी तयार करतात, ते सुद्धा आपण पाहू कशा प्रकारचं आहे. आणि कोणाला कोणाला जर त्या गोष्टी खरेदी करायची असेल तर <coughs> या ठिकाणी बापूचा नंबरसुद्धा आपण देऊ. तर बघा व्हिडिओ संपूर्ण, कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कृपया हा व्हिडिओ संपूर्ण बघा. कारण तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत बापूच्या शेतामध्ये आणि अ, सर्वात आधी तर बापूचे खूप खूप आभार की त्यांनी आपल्याला एका फोनवर या ठिकाणी व्हिडिओ काढण्याची परवानगी दिलेली आहे. आणि जसं मी बापूच्या स्वभावाबद्दल ऐकलेलं आहे अ, घरच्यांकडून, बाबाकडून, दादाकडून, तशा प्रकारचा एकदम अ, शांत आणि प्रेमळ स्वभाव आहे बापूचा. तर हे बघा माझ्या मागं बापूचे जे फळझाडं आहे, मोठे मोठे आंब्याचे झाडं आहे मित्रांनो. या ठिकाणी अ, तीन ते चार एकरमध्ये पसरलेली ही आंब्याची बाग आहे.
आणि सध्या जानेवारी महिना आहे, आंब्याला मोहर आलेला आहे. तर तुम्हाला मी पूर्ण बाग दाखवतो बापूची. तर या साईडला त्यांनी नवीन झाडं लावली आहे, काही करवंदाची झाडं आहे, गुलाबी-करवंद. आणि ही बघा आंब्याची झाडं खूप मोठी मोठी झालेली आंब्याची झाडं आहे आणि आता झाडांना मोहर येत आहे. तर ही बघा आंब्याची झाडं किती सुंदर आहे मित्रांनो. तर हा जो आंब्याचा बाग आहे बापूचा हा तीन ते चार एकरमध्ये पसरलेला आहे. आणि आता ह्या सर्व गोष्टी आपल्याला बापूसोबत बोलल्याच्या नंतरच कळतील काय काय आहे ते. तर आधी असं हे आंब्याचं नियोजन बघा बापूचं. बघा खालच्या फांदीपासून असा सुंदर असा मोहर आंब्याला आलेला आहे आता. आणि हा सर्व आंबा बापूचा पुसद मार्केटमध्येच विकला जातो. काही काही तर व्यापारी घरी येऊन पूर्ण माल घेऊन जातात. आणि आपल्यासारखे शेतकरीसुद्धा म्हणजे ज्यांना घरी खायला आंबे लागतात तर मग ते आपण घरी जाऊन आंबे खरेदी करू शकतो. या ठिकाणी बापूंनी काही गावरान कोंबड्यासुद्धा सांभाळलेल्या आहेत. तर त्या कोंबड्या का सांभाळल्या हे सुद्धा आपण बापूला विचारू व्हिडिओमध्ये. बघा पूर्ण गावरान कोंबड्या आहेत आंब्याच्या बागेमध्ये. तर बोलू बापूशी आपण, चला. तर नमस्कार बापू, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर.
नमस्कार.
आपल्याकडे म्हणजे एकूण क्षेत्र किती आहे बापू?
आमच्याकडे पंचवीस एकर जमीन आहे.
हो का. आणि या पंचवीस एकरमध्ये आपण पूर्ण फळझाडच लावली आहे का?
फळझाडं आहेत, ऊस आहे, लिंबू.
बरं. तर किती किती प्रकारची फळझाडं आहे आपल्याकडे सध्या?
पिकं म्हणजे
नाही, फळ फळझाडं किती प्रकारचे आहे म्हणजे आता आम्ही येते तर पाहिलं आपल्याकडं.
फळ आंबा आहे, करवंद आहे, फणस आहे, पेरू आहे.
हां हां.
हो.
आणि म्हणजे हे जे शेती आता तुम्ही फळझाडाची शेती केलेली आहे तर हे तुमच्या म्हणजे वडिलापासून सुरू होती का तुम्ही सुरुवात केली आहे शेतीला?
नाही नाही, वडिलापासून सुरुवात होती आमची.
हो का. तेव्हा मग तुमच्याकडे कुठल्या कुठल्या जातीची फळं होती?
तेव्हा काय फक्त लिंबू होतं बस आणि पेरू, दुसरं काही नव्हतं.
हां हां
आम्ही नवीन आंबा, करवंद हे वाढवले जास्त. वडिलाच्या वेळेला करवंद होतं, पण हिरवं करवंद होतं पहिले त्यावेळेला.
हां हां हां
आता हे गुलाबी करवंद आहे. हो, याचे भाव चांगले आहेत ना गुलाबी करवंदाचे.
हां हो का. आणि मग आता जे तुमचं क करवंद आहे तर किती एकरमध्ये आहे ते सर्व करवंदाचं?
पण हो, आमचा आहे चार पाच एकरमध्ये.
चार पाच एकरमध्ये.
हो
त्याच्यानंतर आता हे आम्ही आता आंब्याची बाग पाहिली पूर्ण, तर हे पूर्ण झाड किती आहे आंब्याची
हो. हे पाऊण दोनशे झाडात, साडेतीन एकरात.
आणि कोणती जात आहे?
दशेरी आहे, केशर आहे, लंगडा आहे त्यात.
हो का.
हो
आणि आता हे समजा याला आता मोहर येत आहे तर यावर्षी थोडा मोहर लेटच झाला नाही का?
हो हो, लेट झाला मोहर यंदा.
हां हां. तर मग एवढा आंबा तुम्ही कुठे विकता म्हणजे मार्केटला?
पुसद मार्केट आहे.
पुसद मार्केटला.
हो, पुसद मार्केटला जेवढा आंबा खपते.
हो का.
हो.
आणि त्याच्यानंतर अ, ते आता ह्या आंब्याचं पूर्ण क्षेत्र किती आहे आंब्याचं?
हे साडेतीन एकर आहे, समजा साडेचार एकर आहे सगळं.
साडेचार एकरमध्ये आंबा आहे आपला.
हो.
मग अ, मागच्या वर्षीचं उत्पन्न काय होतं याचं
दहा ते पंधरा लाख रुपये झाले.
आंब्याचे?
हो.
आणि बाकी आज, अ, समजा आता आपण आंबे लावलेले आहेत तर या आंब्याचं तुमचं नियोजन काय आहे?
हो.
दरवर्षी खत पाणी काही करता का याला?
हो, खत पाणी करत असताना.
हो का? तर ते कधी म्हणजे स- पावसाच्या सुरुवातीला करता का?
हो, पावसाच्या अगोदरच.
असं का? हं, हं. आणि त्याच्यानंतर आम्ही पाहिलं मागं अ, फणसाची झाडं आहेत मोठी मोठी.
शेणखत. हो.
किती वर्ष झाडं आहेत ती?
फणसाचे आहेत तीस चाळीस वर्षाची झाडं.
तीस चाळीस वर्षाची.
हो.
आणि म्हणजे ते तुम्हीच लावले आहेत ना?
हो हो.
तर मग अ, तुम्ही कोणत्या वर्षापासून त्या फणसाचं म्हणजे फळ घ्यायला सुरुवात केली होती?
पाचव्या वर्षीपासून फणस येत असते.
पाचव्या वर्षापासून.
हो, चांगल्या पद्धतीने ते.
आणि ते एकूण झाडं किती आहेत?
एकूण शंभर झाडं आहेत.
शंभर झाडं.
हो.
आणि मग अ, त्या त्या शंभर झाडाला दरवर्षी पूर्ण झाडाला तर फळ येत नसतील ना? काही एकाच झाडं राहते नाही का?
हो, पूर्ण झाडाला येत, काही काही झाडाला येत नाही फळ. हो हो.
तर मग ते पूर्ण प- फणस तुमचं कुठलं कुठं विकलं जाते?
मग pusad मार्केट, दिग्रस मार्केट.
हो का?
हो.
म्हणजे तुम्ही स्वतः नेता का व्यापारी घेऊन जाते?
नाही, व्यापारी नाही, स्वतः नेतो आम्ही.
म्हणजे व्यापारी येते का आपल्याकडं?
हो.
हं.
पंचवीस तीस रुपये किलो जाते इथून फणस जागेवरून.
हो का?
हो.
आणि अ, मग ते झाडाचं समजा आता झाडं तीस वर्षाचं झाड आहे तर ते झाडाचं आता सध्याचं एका झाडाचं उत्पन्न किती असते एका वर्षी?
हो. कमीत कमी दोन क्विंटलच्या जवळजवळ निघते एका झाडाला.
एका झाडाला कमीत कमी.
हो. हो.
हं.
काही काही झाडाला कमी निघते, काही जास्त निघते, काही काही झाडाला सरासरी दोन क्विंटल येते.
हो. हं. आणि आता जे करवंद आहे तर या करवंद पिकाबद्दल तर आम्ही म्हणजे तुमचं करवंद आम्ही लहानपणापासूनच ऐकत आलो आहोत.
हो. हो.
कारण आम्ही शाळेत जेव्हा होतो तेव्हा अ, पावसाच्या सुरुवातीला जे आमच्या गावातले मजूर होते तर ते आता पावसात कसं गावाकडे काही काम नसते.
हो. हो. हो, पावसाळ्यात नसते ना, सगळं पेरणं फिरणं सर्व झालेलं राहते.
हां, त्या झडीच्या झडीच्या प्लेटमध्ये मजुराला काही काम नसते.
त्याच वेळेमध्ये तोडायचे. ऑगस्टमध्ये. हो.
मग त्या टाईमला तुम्ही त्याला काम देता मजुराला, कारण आमच्या इकडचे सर्व मजूर इकडेच येतात कामाला.
हो हो. हो.
आता हे आम्ही लहानपणापासून पाहिलेलं आहे.
हो.
तर मग हे जे करवंदाचे झाड आहे तुम तुम म्हणजे तुमच्याकडे, तर हे झाडं तुम्ही अं, म्हणजे जुनेच वडिलापासून लावलेले आहेत का तुम्हीच लावले?
हं. आता वडिलापासून हिरवी जात होती, आता गुलाबी जात आहे.
हां हां.
हो.
तर मग अं, आता हे पूर्ण झाडं किती आहे तुमच्या करवंदाचे, म्हणजे किती एकरमध्ये आहे?
हे चार पाच एकरमध्ये आता.
चार पाच एकरमध्ये आहे ना?
हो.
आणि
आमच्या मोठ्या मुलाची आता चार पाच एकरमध्ये.
हां हां.
हो.
मग अं, जे करवंद झाडं आपण लावलेले आहेत तर त्या झाडाचं कसं काय नियोजन आहे खत पाण्याचं?
हो. रासायनिक खत, शेणखत सर्व टाकावं लागतं.
हो का? आणि त्याला पाणी लागतं का जास्त का?
पाणी पाणी कमी लागते. महिन्याला पाणी दिलं तरी चालते.
हां हां.
थोडं कमी असले तरी पाणी बाहेर येतेच. एक
आणि वर्षात किती वेळा त्याला फळं लागते समजा?
फळ एकदाच लागते.
एकदाच लागते ना?
हो हो.
आणि आता साधारण आपल्याकडे किती वर्ष जुनी झाड आहे?
आमच्या जवळ होता तीस वर्षापासून झाडाचं.
तीस वर्षापासून नाही का?
हो.
तर ते आपण जे पाहिले मागं झाडं, तर ते झाडं असं मोठे मोठे झाडं होते.
हो.
साधारण एका झाडाला किती माल निघते अंदाज आपला?
आता काही काही मोकळं झाडं असले तर वीस दहा वीस पंचवीस किलो जवळजवळ निघते माल.
हां, म्हणजे एकूण तुमचा एका वर्षाचा माल किती असते?
हो. आमचा निघते वीस बावीस टन मिळालं स्वतःचा.
हां
मोठ्या मुलाचा नाही ते पस्तीस टन.
हां.
हो.
तर मग तेवढा बावीस टन माल तुम्ही विकता कुठं?
हे जळगाववाले राहते तर दिल्लीवाले घेणार राहतात, काही धुळेवाले राहतात.
म्हणजे बाहेरचे व्यापारी आपल्याकडे येतात नाही का?
हो हो. पन्नास पंचावन्न रुपये रेट राहते.
आणि घरी पाहायला आम्ही तुम्ही काहीतरी क त्याच्या प्रक्रिया केलेली आहे, तर काय होते?
हो. ते याचे चेरी होते ना, ते मसाला पानाला.
हां, तर करवंदाची चेरी तुम्ही घरीच बनवता का?
हो. ते आम्ही ट्राय म्हणून करायला लागलो, करून पाहायला लागलो ते.
आणि हां हां.
हो.
तर मग ते कसं काय ते मग त्याचं कुठं विकता मग चेरी वगैरे ते बन
ते मार्केट आपले ठोक मार्केट अमरावती आहे, पुसद आहे, सर्व मार्केटला चालते ती.
पुसदलाच का? हं,
पानपट्टीवर चालते, दुकानमध्ये चालते ती.
हं,
हो. दीडशेमध्ये ती.
हं.
बा बारा महिन्याचं करवंदाचं उत्पन्न.
हो.
मग ते आता एकूण तुमचं समजा बारा महिन्यात तुमचं पाच एकरमध्ये करवंदाचं उत्पन्न किती होते?
बावीस टन होते, वीस बावीस टन.
बावीस टन नाही का? आणि तुम्हाला काय दर भेटते त्याचा किलोला?
त्याचा पन्नास पंचावन्न रुपये रेट.
पन्नास पंचावन्न रुपये म्हणजे आपल्या जागेवर भेटते ना?
हो, जागेवर रेट.
बरं. आणि त्याच्यानंतर आपल्याकडं जांबंसुद्धा आहे.
हो, पेरू हो.
ते जांबाची कोणती व्हेरायटी आहे?
सरदार आहे.
सरदार.
हो.
आणि म्हणजे ते त्याला फळ किती वेळा म्हणजे वर्षात किती वेळा येते?
फळ त्याला एकदाच येते.
एकदाच येते का?
हो, एकच बहार. हो.
मग त्याचं किती उत्पन्न?
त्याचं आता एकरी लाख रुपये येते, पण यंदा पा पाऊस कमी असल्या, एप्रिल महिन्यात पाऊस झाल्यामुळं यंदा पेरू कमी आले, सर्वच लोकांचे कमी आले यंदा.
हं, हं.
पहिलीच गोष्ट ही माल कमी येण्याचं.
बरं. हां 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 हां.
हो, म्हणजे चौथ्या महिन्यात पाऊस झाला ना, त्याच्यामुळं झालं नुकसान.
हम्म.
म्हणजे असं यावर्षी कोणतंच पीक बरोबर आलेलं नाही आहे नाही का?
हां, असं म्हणतो. हो.
आणि बाबूगड रोपवाटिका पण आहे, करवंदाचं
हो,
हं.
रोपही भेटू शकते.
रोपवाटिका आहे, पंधरा रुपयानं रोप देत असतो आम्ही.
आपल्याकडे म्हणजे करवंदाचे, गुलाबी करवंदाचे रोप भेटते आहे ना?
गुलाबीच करवंदाची रोपं होतं, पंधरा रुपयाने देत असतो आम्ही.
बरं बरं. तर मग म्हणजे समजा बाहेरून कोणी आपल्याला रोप घेणारे घ्या घ्यासाठी आलेले आले शेतकरी, तर त्याच्यासाठी आपला नंबर द्या बरं.
हो हो हो. हो, नव्याण्णव बावीस पासष्ट सत्त्याण्णव एकाहत्तर.
हां हां. तर शेतकरी मित्रांनो, हा बापूचा मोबाईल नंबर आहे आणि त्यांच्याकडे आपल्याला गुलाबी करवंदाची रोपं भेटतील, त्यानंतर फणसाची रोपं भेटतील, आंब्याचे भेटते का?
फणसाची रोपं. नाही.
तर फणस आणि गुलाबी करवंद ह्या ह्या जातीचे रोपं आपल्याला बापूकडे भेटतील.
हां.
आणि त्याच्यानंतर बापू तुम्ही याच्यानंतर ह्या जे पीक आपण गहू वगैरे हे पीक घेत नाही का तुम्ही?
हो, गहू घेत असतो.
तर ते करवंदामध्ये करवंदाच्या आतमध्येच बाहेर आहे का?
नाही नाही, बाहेर आहे. हो, नाही, आंब्याच आहे, लहान आंब्याच्या झाडात आहे ते.
हां हां.
हो.
बरं, तुम्ही म्हणजे एवढे फळझाड लावले तर आता इथून म्हणजे मी तरी आतापर्यंत एवढे एका शेतकऱ्याकडे एवढे फळझाडं नाही पाहिले, तर एवढं लावायचं तुमचं काय म्हणजे तेव्हा त्यावेळचा काय हेतू होता?
हां. हे तो आता इतर पिकात परवडं ना, नेहमी नेहमीच्या कापसात सोयाबीनमध्ये परवडायला का तेवढं?
हां हां.
तीन आणि चार क्विंटल आवरेज येते, कोणत्या रोग येते, काही येते, त्याच्यामुळे आवरेज येईल ना पिकं.
हां. हो.
तुरी हे ते हे फळझाड थोडंसं हमी पीक राहते.
हां.
करवंद एक हमी पीक आहे आपलं.
हां हां.
किती काही आवर्षण झालं, काही झालं तरी येतेच फ फणस फणस येते, करवंद येतेच आपलं.
हां.
आंबा जास्त राहिला थोडा तरी येते असं.
म्हणजे कसं आता आम्ही या भागात आलो तर जास्तीत जास्त आम्हाला इकडे ऊसच पाहायला भेटला आणि तिथून समोर आलं आणि तुमचं शेत पाहिलं तर पूर्ण फळझाडं लावलेली आहेत.
हो हो, फळझाडं
हं, हं. तर मग जे आता कोणी नवीन शेतकरी असेल तर त्याला करवंद वगैरे लागवड करायची असेल तर त्याला काही सांगसाल का तुम्ही काय मार्ग?
हो. करवंद करवंद हो की आंबा हो, लिंबू हो, हा झाड काही ना काहीतरी पाहिजेच ना.
हं.
साईट म्हणून त्याचं उत्पन्नाचं हमी पिकाचं काहीतरी पाहिजे ना शेतीला.
हां. हं.
नुसत्या सोयाबीनच्या भरोश्यावर जमणार नाही ना. सोयाबीन आणि कापूस.
तर मग आपल्याकडे आम्ही आता आंब्याच्या बागेमध्ये काही कोंबड्या पाहिल्या होत्या, तर ते कोंबड्या तुम्ही म्हणजे
कोंबड्या म्हणजे आता हे आंब्यातला काडी एकत्र राहते, किडे किटूक राहते, हां, त्याच्यासाठी हे हां कोंबड्या ठेवल्या उत्पन्नच होत.
हां हां. कोंबड्या ठेवलेल्या आहे. मग त्याचं काही उत्पन्न होते का? तर कोणत्या कोंबड्या, गावरान कोंबड्या?
गावरान कोंबड्या सगळ्या.
हं. मग त्याची
चाळीस पन्नास कोंबड्या होतात. ते दिवसभर उकरी केल्यावर करतात, खताचं हे उलट सुलट जमिनीचं करते, तणनाशकाचं बी कमी करतात ना ते.
हां हां. हो.
निघ जास्त तणकट निघणार कमी होते उकरल्यामुळं.
म्हणजे ते कोंबड्या पायानं उकरत राहते आणि नवीन निघलेलं गवत त्यांना मरते.
हो, मग ती ते होती.
म्हणजे ही आयडिया तर आमच्यासाठी नवीनच आहे बा.
हो, नाही ना, किडे किटूक बी खाते ना.
<laughs> हो.
हो, पूर्ण जमीन उकरत गेल्यावर उकरतेत ना ते, असं म्हणतो.
हा. हं, हं. मग ते कोंबड्याच्या काय अंडेच विकता का तुम्ही?
हो, नाही अंडे घरी खाणारे काही विकतेत, काही कोंबडे विकतो, अंडे विकते.
हं. हां हां. बरं. चला तर मित्रांनो, बापू आपल्याला त्यांची शेती दाखवत आहेत. तर बघू त्यांच्या शेतामध्ये झाडं कसे कसे आहेत ते, आणि सोबतच बापूला त्या झाडाबद्दल आपण थोडं थोडं विचारू. चला मग. हां, हो पण आहे. तर
त्यातलं तुळस तुळस घेते.
तर बापू हा जे नवीन आंबा तुम्ही लावला आहे कोणत्या जातीचा आहे?
हे दशेरी आहे, मल्लिका आहे आणि केशर आहे.
हां हां. बरं, दश दशेरी केशर आम्ही मार्केटमध्ये नाव ऐकलेलं आहे तर, पण हे मल्लिका जे आंबा तुम्ही सांगता तर ते कसं काय आहे त्याचं त्याच्याबद्दल थोडक्यात?
हो हो, मल्लिका मोठं फळ आहे त्याचं.
हां हां.
हो, चांगलं आहे ते.
हां
हो, चांगला क्रॉस आहे. चांगले कमीत कमी सहाशे सातशे ग्रामचं फळ आहे त्याचं.
हां हां.
हो, मल्लिकाचं.
आणि ती म्हणजे व्हेरायटी कुठली आहे, म्हणजे आपल्याच राज्यातली आहे का आंध्रातली व्हेरायटी नाही का?
नाही नाही नाही, आंध्रातली होती. हो हो,
तर किती झाड लावले आपण त्याचे?
ते आता चाळीस पन्नास झाडाचं आहे मल्लिकाचे आता.
बरं बरं.
चांगली आहे मल्लिका.
त्याची कटिंग पद्धत.
हे आता त्याला मोहर आला का त्याला?
ते दशेरी आहे, हे मल्लिका आहे.
हां हां.
असे.
हां हां.
हो,
तर किती वर्ष झाड आहे?
हे तीन वर्षाचं झाड आहे.
तीन वर्ष झाले याला नाही का?
हो, मागच्या वर्षी एक एक ठेवलं होतं आम्ही फळ,
हां.
हम्म.
तर कमीत कमी सहाशे सातशे ग्रॅमचं फळ होतं याचं.
हो का?
हो,
सॅम्पलसाठी
बरं, आपण आंबा लागवड केली कलमवरचा, तर मग ते किती वर्षापासून आपण फळ घ्यायला पाहिजे त्याचे?
हां, चौथ्या वर्षी घ्या पाहिजे.
चौथ्या वर्षापासून नाही का?
ते आम्ही तिसऱ्या वर्षी घ्यायला लागलो.
हां.
हे तिसऱ्या वर्षी झाड आहे.
हो, पण झाडं चांगले तयार झाले ना तुमचे?
हो, झाले बरे झाले कंडिशन
म्हणजे याला आता फळ किती धरले तरी तेवढं झाडाला काही फरक नाही पडणार.
नाही आम्ही तरी
तरी काही कमी करतील ना?
हे करतो, थोडंसं कमी करतो याच्यातले फळं आम्ही
हो, कमी करतील ना थोडे.
हां हां.
त्याच्यातले. हो,
त्या झाडापासून त्या झाडापासून मस्त आहे.
ते तेच आहे.
मलिकाच.
मग हे कलमा जे तुम्ही आंध्रातून आणल्यात
नाही, हे तर आपल्या नर्सरीतून आणले आहे.
असं का?
हो, आंध्रातल्या वाल्याच्याच होता, पण हे चांगले आता कंडिशन याची.
हां हां.
हो, क्वालिटी चांगली आहे फळाची.
इथं फळ धरले आहे ना.
हो, धरले असेल काय चाळीस टक्के बाहेर आहे.
ते तेव्हा रोप न्यायला आलो होतो आम्ही, तेव्हा घ्यायला होता. हो. तर मित्रांनो, अशा प्रकारचं बापूचं शेती आहे आणि शेतामध्ये असे शेताच्या मधोमध अशी कॅनल आहे आणि दोन्ही बाजूने बापूची शेती आहे. तर हे समोर बापूचं घर वगैरे आणि आपल्याला बापू आता समोरचं म्हणजे जे फणसाची बाग आहे बापूची त्याच्यामध्ये घेऊन जाणार आहेत. तर बघू फणसाची झाडं बापूकडे असलेली. आणि इथचं वातावरण एवढं प्रसन्न आहे मित्रांनो, असं सा कॅनलचं पाणी आणि साईडनं असं गर्द झाडी, मोठे मोठे उंच झाडं आणि खालची स्वच्छता, म्हणजे असं वाटतं काय का गार्डनमध्ये फिरायला लोक आहे. अशा प्रकारचा इथं मला म्हणजे अनुभव येत आहे. हे बघा किती सुंदर इथं मंदिरसुद्धा आहे देवाचं. तर हे पाहू शकता समोर काही चिकूचे झाडं दिसत आहेत आणि खाली छोटे छोटे बापून म्हणजे परसबाग म्हणू शकतो याला. घरामागं त्यांनी पालेभाज्यासाठी वाफे तयार केलेले आहेत, त्याच्यामध्ये पालक वगैरे आपल्याला दिसतीये.
याच्याबद्दल माहिती दिली का तुला?
खायसाठी लावली या बगीच्यामध्ये.
हे बघा चिकूला मस्त बहार आला, मस्त बहार आला याला.
हो, हे किती
किती झाड आहे बापू हे?
चार पाच झाडं आहेत फक्त.
हो का?
लावलं नाही तेवढं जास्त आम्ही.
हम्म.
हे पण साईडला आहे ना.
आता फणसाबद्दल घे माहिती थोडी. बाबा उभं राहते झाडाखाली.
हम्म.
नाही,
इकडे इकडे इथे इथे.
त्याच्यात सत्तावीस अठ्ठावीस किलो फळ होते होते पाहिले ते.
तो असे होते. हो.
हां,
हे बापू
ह्या बा हे आधी फळ आहे हे आत्ताच लहान आहे. सत्तावीस अठ्ठावीस किलो फ फळ होते किलोचं.
एवढा माल कट्टे का मग कुठं पुसदलाच का बाबू?
हं.
हा, कट्टे काहीच नाही. पुसद का लहान राहिलं का आता?
हो ना हो ना हो ना.
म्हणजे आंध्रातून सुरतनं माल उतरते.
हो.
हां, हे काय?
हे किती वर्षाचे झाड आहेत बाबू हे?
हां,
झाडं किती वर्षाचे आहेत? घे ना माहिती पूर्ण.
हे तरी दहा वर्ष झाली याला.
दहा वर्ष.
दहा वर्ष झाड नाही का?
हो
आता याला म्हणजे फळधारणा व्हायला लागली नाही का?
पाच वर्षापासून फळ धारणा फळ होते असे बुडापर्यंत फळ होते.
हो, ते काय फळ हे चालू का
हां.
हे हे दिसायला फळ
हो
आता काहीच नाही फळ. तुम्हाला दाखवा मी सगळं.
हो हो ना हो ना. याची खालून कटही नाही केली बाबू, याला असं ठेवलं खालीपर्यंत.
कटिंग केली खाली नाही केलं, टेकलं होतं खाली होतं.
हो.
हां, आमच्या आकाची आली चांगली झाडं
हो का?
मोठ्या पोरात आहे ना.
हो.
नाही नाही, दात वाट लावले, साठ सत्तर झाडं लावले होते.
हम्म.
याचे काही बारावर होतं.
हम्म.
मागच्या आलं होतं, कमी आला होता.
हो का?
यंदा मस्त आला. ते चांगलं आहे होतं.
हो. लिंबू आहे वाटतं याच्यात.
हो, हे जुना बगीचा
हो.
काय तुम्हाला हिरवे पण लावले की नाही गुलाबी करून काय?
अं, लावले ना गुलाबी आहेत का ते?
हो, ते काय हिरवे परवडत नाही.
नाही, हिरवे सगळे बेबूड गेले आता. आता सर्व गुलाबीच आहेत.
हे काय हो नाही मदत काढलं.
हम्म.
हो
काय ते हिरव्याला तेवढं मार्केट राहत नाही.
नाही, माझं ते झुऱ्या फिऱ्याच्या तर तीस चाळीस कटाणीचे तरी नाही आला अजून.
हो. हिरव्याचा
हो
यंदा येते आपला गुलाबीचा माल यंदा.
हा,
आपल्या म्हणजे म- पुसद भागात करवंदाची सुरुवात तुम्हीच केली नाही का? का?
हे मोठ्या पोराला दिली. हो, गुलाबी करून आम्ही सुरुवात केली.
हां.
आता जास्त आहे वसमतकडे जास्त झालं, सगळीकडे जास्त.
हो नाही, आता झाले म्हणा, पण पहिले जुने तुमचेच आहेत.
हो हो, आमचेच आहे जुने. काय कसं काय हो, तुमची संस्था असेल त्याची नाही तर मग.
आता रोप बी कोण बापू कोणच जाते ना.
कापा काहीतरी ह्या वाटते.
हो, असेल आपल्या काय माहीत नाही तर आपण सर्वजण म्हणली झाडं आणली,
हां.
हा.
अजून आपल्याला माहीत नाही ना बरखा कोणती कापा कोणती. त्या त्या तीन तिकडे.
त्याच्यातली जाती आहे का त्याचे एवढाले झाडाला फणस आले.
हो आले.
हम्म.
नाही, झाड तर मजबूत झाल्यावर फळ चांगलं राहील ना.
हम्म.
हम्म. आता हे मे महिन्यात चांगला होईल माल नाही का?
हो, पण ते त्याला हो एप्रिलमध्ये चालू होते.
एप्रिलपासून सुरुवात विकायला नाही का?
हो, मला हो त्या एप्रिलमध्ये एप्रिल.
तर मित्रांनो या ठिकाणी रोपवाटिका आहे आणि इथं रोपं म्हणजे तयार करणं सुरू आहे आणि ही रोपं आपल्याला मे जूनमध्ये विक्रीसाठी उपलब्ध होतील. सर्व गुलाबी करवंदाची रोपं आहे. जर कुणाला ही रोपं खरेदी करायची असतील तर बापूचा इथं नंबरसुद्धा आपण दिलेलाच आहे, तर त्या नंबरवर कॉल करून आपण त्या रोपाची खरेदी करू शकता.
हो, चारा माणूस लागतो. तीनशे रुपये रोज घेतला पाहिजे. पहिल्या ह्याच्यात मग आवळा होता याच्यात. आवळा काही मार्केट नव्हतं बरोबर.
तर मित्रांनो या ठिकाणी बघा बापूचं झाडांचं नियोजन. हे आंब्याचं झाड आहे, ह्याच्यासोबतच हे पेरूचं झाड आहे लगेच,
पेरूचं काही कमी नाही, ते आंब्याचा आंबाच महत्त्वाचा, तोडून टाकला पेरू.
हां हां आणि लगेच करवंद. तर अशा प्रकारचे झाडं आहेत बापूचे. तर बापू एवढे मोठे मोठे झाडं आहे, याला पाणी कसं काय सोडता तुम्ही? सर्व रानपाणी का?
ठिबक बी आहे,
हां हां म्हणजे आपण
ठिबक बी आहे, ठिबक बी आहे.
ठिबक सिस्टम केलेली नाही का? हां हां.
आता हे करून
आणि हे बघा गुलाबी करवंद अशा प्रकारचे फळं बापूच्या शेतामध्ये लागलेले आहेत आता या दिवसात. बापू आता काही झाडाला आम्हाला ग- करवंद दिसायला लागलेले आहे,
ते काय आंब्या बाराचे आता
मग त्याचा काही उपयोग?
आता तोडल्यावर उपयोग आहे, नाही तोडला तर काय उपयोग आहे?
हां.
कमी असते ना माल, तेवढा आवरेज नसते आता.
आणि आता हे म पेरूचं कसं काय मार्केट सुरू आहे आता विकणं?
आता मार्केट आहे यंदा पेरू कमी असल्यामुळे तरी बरा आहे, माल चांगला होता.
हां. काय किलो चालला पेरू
इथून काय चालला आता पंधरा वीस रुपये किलो तरी मग काय
जागेहून?
इथून जाता येईल ना असं?
उठात जाऊ ना तिकडे घराकडे जाऊ ना. मोठमोठी झाडं तिकडे बी
बापूचं म्हणजे शेतीविषयीचं धोरण असं आहे की बा आपण कापूस, तूर ह्या सोयाबीन हे पिकं जे घेतो त्याच्यामध्ये आपल्याला दरवर्षी मशागत, बियाणं ह्या सर्व खर्च त्याच्यात करावा लागतो. पण हे जे काही बापूचे फळझाडं आहे ते एक वेळ लावायचं आणि नंतर मग आयुष्यभर याचे आपल्याला उत्पन्न घेत राहायचं. अशा प्रकारचं बापूचं या फळझाडाचं नियोजन आहे. बापू हे झाड किती वर्ष जुनं आहे?
ते आहे तीस वर्षाचं.
तीस वर्षाचं झाड आहे नाही का?
हो,
आणि याला भरपूर माल लागला आहे सध्या. तर एवढा मा माल म्हणजे आता हे शेवटपर्यंत किती क्विंटल माल याच्यावर आहे? किती किलो काय?
ते काय झाडाला दोन एक क्विंटल जवळजवळ निघते.
दोन क्विंटलपर्यंत माल निघते नाही का?
हो,
तर बघा मित्रांनो, जवळपास तीस वर्षापासून हे झाड बापूला उत्पन्न देते आणि या झाडाला कुठलंही समजा शेती आपलं मशागत किंवा मग नवीन बियाण्याचा खर्च नाही आहे. जे काय आहे ते फक्त पाणी आणि खताचं नियोजन आहे या झाडाला.
झिरो मशागत.
झिरो मशागत आहे. त्याच्यानंतर पाणी आणि खत.
आता झाड मोठं झालं की तेवढं पाण्याची आवश्यकता नसेल ना बाबू?
तेवढी नाही आवश्यकता.
तर बापू हे कुठली जात आहे आंब्याची?
हे बारमाही म्हणते तर
हां हां, याला वर्षात दोन वेळा फळ लागते नाही का?
दोन वेळेस आहे. एकदा श्रावण महिन्यात येते आणि आंब्याबरोबर येते आपल्या एकदा.
मग हे किती कलम आहे आपल्याकडं?
हे आता वीस पंचवीस आहेत आपल्याकडे.
आणि याचं फळ कसं काय, लहान साईज मोठी?
साईज मोठी आहे चांगली.
मोठी आहे, खायला गोड,
हो. हो झालं गोड नाही तेवढी, पण साधारण कैरी याच्या कैरीसाठी वापरते.
कैरीसाठी वापरते का?
हो. कॅरेट घे नाही कोणी.
हो.
असं झालं ते लय अवघड काम झालं ते. आता तरी तसे पिव पिवळं लिंबू दहा
व्हिडिओ भाई, बैल व्हिडिओ. जोडी शेड फीड बापूचं घर, ट्रॅक्टरचे भांडे, आयटम खासच बनवला.
बसा. हे सॅम्पल म्हणून आपण आपलं विक विक्री चालू आहे ती.
हो. किती ग्रॅमचं पॅकेट आहे?
हे अडीचशे ग्रामचा आहे.
अडीचशे ग्रॅमचं.
आम्ही ठोकमध्ये येते, आम्ही किलो हे पन्नासमध्ये ठोकमध्ये असले एक एकशे साठ रुपये किलो आहे.
आणि टोकमध्ये काय? बरं बरं बरं, नंबर आहे
हो नाही, ते महिंद्राचं असत म्हणजे
तुमचा टाकून तिथं.
नाही नाही
तर मित्रांनो, बापूकडे करवंदावर प्रोसेस करून अशा प्रकारची चेरी बनवली जाते, जी खायला एकदम गोड आहे, लहान मुलाला तर फारच आवडेल ही. आणि ही चेरी आपल्यासाठी आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर कोणी ठोकमध्ये घेणार असेल तर पन्नास रुपयाला पर पॉकेट भेटेल. एका पॉकेटमध्ये पन्नास ग्रॅम अडीचशे ग्रॅम ते करवंद भरलेले आहेत. तर बापूचा नंबर या ठिकाणी मी देतो आहे. जर कुणाला हे चेरी खरेदी करायची असेल तर या नंबरवर कॉल करा. त्याच्यानंतर बापूकडे आपल्याला गुलाबी करवंदाची रोपंसुद्धा भेटतील आणि फणसाची रोपंसुद्धा भेटतील.
तर ही होती बापूची शेती. म्हणजे बापूच्या शेत शेतामध्ये को म्हणजे प्रत्येक जागेवर कुठल्या ना कुठल्या फळाचं झाड आहे आणि त्याच्याबद्दल बापूचं धोरण असं आहे की एक झाड आपण एक वेळा लावलं तर पुन्हा त्याला बियाण्याचा खर्च नाही, मशागतचा खर्च नाही, जे काही असेल त्याला पाणी द्यायचं, खत द्यायचं आणि त्याचं उत्पन्न घेत राहायचं. तर या म हेतूने बापूंनी फळझाडं लावलेली आहे आणि त्यांचा तो हेतू एकदम सक्सेस झालेला आहे. तर बापूचे फळाचं नियोजन आपल्याला खूप आवडलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि कुणाला बापूकडून काही फळझाडं, रोपं, कलमा वगैरे विकत घ्यायचे असतील किंवा मग करवंदावर प्रोसेस केलेली चेरी विकत घ्यायची असेल तर बापूचा नंबर मी या ठिकाणी देतो आहे आपल्याला, त्या नंबरवर कॉल करा आणि त्या फळझा फळझाडाच्या कलमाची किंवा मग करवंदाची तुम्ही खरेदी करू शकता या ठिकाणी. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि बापूचे सुद्धा मनापासून आभार, त्यांनी आपल्याला इथं व्हिडिओ काढायला परवानगी दिली. त्याच्यानंतर त्यांचा किमती वेळ आपल्यासोबत ते फिरले पूर्ण व्हिडिओ काढेपर्यंत. तर बापूचे खरंच खूप मनापासून आभार. आणि हा व्हिडिओ आपला इथं संपवतो मी या ठिकाणी. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, जर हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.